हे बघा शेतकरी बांधवांनो, हे बघा, या पद्धतीचा लोड या बागेमध्ये आहे.
हा, लईच लोड आहे झाडाला लई.
म्हणजे कुठलाही झाड बघू शकता तुम्ही.
मागच्या वर्षी मी काढून टाकणार होता.
हा बाग.
तुमचे यूट्यूबवर व्हिडिओ बघितले, आमचे जोडीदार त्यांना तुमची ट्रीटमेंट घेत होते म्हणून मी तुमच्याकडे आलो आणि ह्यावर्षी सक्सेस झाला.
हां हां हां. झाडांची संख्या किती आहे?
375.
375, म्हणजे
मागच्या वर्षी फक्त 85,000त विकेल होता आपला.
85,000.
हां, 4,81,000.
आणि चालू वर्ष आता 4,81,000, म्हणजे जवळपास 5 पट आपण उत्पादन घेतलेलं आहे.
हां, उत्पादन जास्त नाही, एकदम काड्यावर होता तो फुल.
आणि फुलकाडीवर होता. पानसंख्या कशी होती?
पानसंख्या कमी होती, पातळ होती एकदम. सर जास्त झाडं पिवळे होते एकदम.
बरं, तर तुम्ही मागच्या वर्षी बोलले होते मी प्लॉटमध्ये आल्यानंतर की साहेब हा प्लॉट सुधरू शकतो का?
हां हां, विचारलं होतं मी.
हां, तुम्ही विचारलं होतं, मी काय बोललो होतो?
हां, 100% सुद्धा.
बरोबर. तर साहेबांना हा प्लॉट काढायचा होता. आपण फक्त एवढं सांगितलं की तुम्ही एवढे वर्ष ठेवला, एक वर्ष अजून ठेवून बघा, हेच बोलणं झालं होतं ना आपलं, बरोबर?
हां हा, हेच बोलणं.
तर मग आता तुम्ही समाधानी आहे का?
समाधानी नाही. म्हणजे आम्ही आता ठरलं का हा काढायचाच नाही, कंटिन्यू ठेवायचा आणि तुमची ट्रीटमेंट घेत चालेल.
अच्छा, बरं.
हां हां, कधीच.
म्हणजे आता हा प्लॉट तुम्ही काढणार नाही? बरं. अशा पद्धतीचा लोड झालेला आहे या बागेमध्ये. गंगापूर तालुक्यातील हा प्लॉट आहे. हे बघा, अगदी पूर्ण झाड असं गच्च भरून झालं गेलेलं आहे. 1.5-1.5 क्विंटलचा लोड या बागेमध्ये आहे. कुठलंही झाड बघू शकतो आपण, असं काही नाही. हे बघा,
कोणाला शंका असेल त्यांना माझा ॲड्रेस दिलेला आहे यूट्यूबवरती, येऊन बघ मी.
म्हणजे कुणाला जर डाऊट असेल तर ते ह्या प्लॉटमध्ये येऊन बघू सुद्धा शकता, है ना?
हां हां, बघू शकता.
बघू शकतो.
हां, तालुक्यातच छत्रपती संभाजीनगर.
गंगापूर जिल्हा, गंगापूर तालुक्यातील हा प्लॉट आहे. बरोबर. हे बघा, अगदी फांद्यासुद्धा मोडू लागल्यात आता, इतका लोड या बागेमध्ये झालेला आहे. अगदी वाकून गेलेत, पण तरीसुद्धा सध्या एका एका झाडाला 1.5 क्विंटलपर्यंत हा लोड गेलेला आहे. हे बघा शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीचा लोड झालेला आहे या बागेमध्ये. गंगापूर तालुक्यातील हा प्लॉट आहे. हे बघा, अगदी पूर्ण झाड असं गच्च भरून झालं गेलेलं आहे. 1.5-1.5 क्विंटलचा लोड या बागेमध्ये आहे. कुठलंही झाड बघू शकतो आपण, असं काही नाही. हे बघा, आपण सर्व सरसकट पूर्ण प्लॉट बघतोय. हे बघा, अशा पद्धतीचा लोड आहे. फक्त स्टोरेज पिरियडपासून या बागेत काम झालेलं आहे आणि लोड बघू शकतो आपण. हे बघा, आणि ज्यांना कुणाला ही बाग बघायची असेल.